तीन वर्ष झालं हे वांग्याचं झाड आहे, लागणीला केलेलं तर का वांगी पण लागलेले आहेत.
आता पीक आले.
की जमीन चांगली तर पीक चांगलं, आणि ही karyon टेक्नॉलॉजी आहे ना आपली जमीन चांगली करते. लागणीपेक्षा खोडवा जास्त आणि खोडव्यापेक्षा नेडवा जास्त आलेला आहे.
हो हो तशी तशी परिस्थिती झाली.
शेतकरी मंडळी नमस्कार, आपण आहोत आज मानसवडे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे आणि हे क्षेत्र आहे एकदम पठारावरती. आणि साहेबांना तुम्ही ओळखत असाल, साहेबांचं नाव, साहेब तुमचं नाव सांगा आपल्या मित्रांना.
दत्त दत्तात्रय बळवंत वरोटे, राहणार मालसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आता ह्या क्षेत्रात आपण किती वर्ष झालं आपण प्रयोग करतोय आपलं?
तिसरं वर्ष आता सध्या चालू आहे,
तिसरं वर्ष आता आपलं प्रयोग चालू आहे.
चालू आहे.
तर तिसऱ्या वर्षापूर्वी एक वांग्याचं झाड आहे मंडळी, तर आपण पाहतोय इथं. या साहेब वांग्याचं झाड दाखवूया लोकांना. या, तीन वर्ष झालं वांग्याचं झाड आहे, लागणीच्या टायमाला केलेलं होतं. हे बघा, हे वांग्याचं झाड तीन वर्ष झालं हे वांग्याचं झाड आहे, लागणीला केलेलं तर का वांगी पण लागलेले आहेत.
आता पीक आले, वांगी लागायला आता सुरुवात.
इतका जबरदस्त रिझल्ट इथं karyon टेक्नॉलॉजीचा आलेला आहे. जमीन एवढी चांगली झालेली आहे की मारान असून हे पीक बघा, फुटव्याची संख्या बघा, म्हणजे जे आपण काम करतोय ते ह्याचं आहे, जमिनीसाठी करतोय, आपण पाहिलेलं आहे काय करतोय ते. आणि आजूबाजूची पिकं बघा आणि क्षेत्र बघा, फुटवाच फुटवा आहे सगळीकडे. आणि साहेबांचा ऊस बघून गावातील सर्व मंडळी आपल्याकडून टेक्नॉलॉजी घेऊन जात आहेत, कारण शेतकरी मंडळींच्या लक्षात आलंय की जमीन चांगली तर पीक चांगलं, आणि ही karyon टेक्नॉलॉजी आहे ना आपली जमीन चांगली करते, बरोबर. तर तुमच्या देखील क्षेत्रात उत्पादन वाढवायचं असेल आणि जमीन चांगली करायचं असेल तर karyon टेक्नॉलॉजी अवश्य वापरा. दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही karyon टेक्नॉलॉजी संदर्भात अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. पीक बघा कसं रसरशीत दिसतंय. हा साहेब, तुम्ही समाधानी आहे का karyon टेक्नॉलॉजी वापरून?
समाधान आहे, समाधान आहे.
समाधानी आहात. तुम्ही किती लोकांना मटेरियल दिलं आतापर्यंत तुमच्या क्षेत्रावर?
आता दहा ते पंधरा लोकांना आता दिलेलं आहे आणि त्याची आता मागणी आहे यावर्षी सुद्धा वापरायसाठी. प्रत्येकाला रिझल्ट आलेला आहे.
ओके, म्हणजे बघितलंय लोकांनी की दोन तीन वर्ष झालं तुम्ही उत्पादन कसं काढताय,
आमचं बघून त्यांनी गेल्या वर्षी वापरून त्यांनी सुद्धा रिझल्ट स्वतः वापरून बघितलेला आहे, त्याला ते रिझल्ट आलेला आहे.
त्यांना पण जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्ही सांगितलं लागणीपेक्षा खोडवा जास्त आणि खोडव्यापेक्षा नेडवा जास्त आलेला आहे.
हो हो तशी तशी परिस्थिती झालेली आहे आता इथे.
आणि इतका जाड ऊस तुम्ही आता मला मागच्या वेळी फोटो काढून दाखवलेला आहे, मी आता ह्याच्यामध्ये टाकतो साईडला.
चांगलं आहे. आता ह्याच्या सुद्धा जाडी बघा की तिसऱ्या वर्षाचं पीक आहे ते बघा,
ह्याचे पण झाडे बघा, हा हे तिसऱ्या वर्षाचा आहे.
हे बघा
अरे अरे जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
जाडी चांगली आहे ह्याची. मुळातच चांगली जाडी असल्यामुळे आता हे पुढं प्रोटीन ह्याला उत्पन्न चांगलं देत आहे.
हम्म, हे खतरनाक जबरदस्त प्लॉट आलेला आहे. धन्यवाद मंडळी, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.